मुद्दत हुई तेरी याद भी ना आई हमें और हम भूल गए हो तुझे ऐसा भी नहीं. कोविड आपल्याला विसरला, पण आपण कोविडला विसरायला काही तयार नाही. मला काही फरक पडत नाही हो. हे हाँगकाँग सिंगापूरमध्ये बातम्या आल्या ना, मी ताबडतोब पावडरची बाटली आणि कंगवा शोधला, चला आता व्हिडिओ टाकायचे. भारताला काळजीचं काहीच कारण नाही आहे. या कोविडच्या संदर्भात भारताकडे एक खराब बातमी आहे, एक चांगली बातमी आहे. खराब बातमी अशी आहे की या कोविडच्याबद्दल भारत काहीही करू शकत नाही आणि चांगली बातमी अशी आहे की काही करायची गरज पण नाही आहे, सोडून द्या. मग खबरदारी घ्यायची की नाही? हो, एक खबरदारी घ्यायची, मजा करत राहा, आयुष्याचा पूर्ण आनंद घ्या, इकडे बिलकुल दुर्लक्ष करा. काय चाललंय सिंगापूर हाँगकाँगमध्ये, काय येत आहेत केसेस तिथे? एक मला गोष्ट कळत नाही, आपण भारतात जेव्हा केसेसची वार्ता करतो, समजा केसेस म्हणजे पावसाचे पडणारे थेंब आहेत. ज्या माणसाकडे रेनकोट आहे टोपी सकट, ज्याच्या डोक्यावर छत्री आहे आणि जो बाहेर पण पडला नाही आहे, ज्याच्या डोक्यावर छत आहे, तो पावसाचे पडणारे थेंब कशाला मोजतोय? भारताकडे नैसर्गिक इम्युनिटीमुळे मिळालेलं असं जबरदस्त प्रोटेक्शन आहे, इम्युनिटी. आता हे सिंगापूर, हाँगकाँग वगैरे देशांमध्ये जिथे झिरो कोविडचा नॉनसेन्स चालला होता ना, तिथे थोडे अजून इम्युन गॅप आहे, सुरक्षितता कमी आहे. मला वाटलं होतं 4 वर्षामध्ये निघून जाईल, पण अजून इफेक्ट दिसत आहेत. आता न्यूझीलंडमध्ये पण येईल बघा, जूनमध्ये केसेस यायला लागतील न्यूझीलंडमध्ये. मी एक पावडरची नवीन बाटली घेऊन ठेवले तेव्हा करता. मग तुम्ही म्हणाल की हे जर का मग हे का नवीन व्हायरस वगैरे आहे का? नाही हो, हा मामूली आहे, ओमिक्रॉनची पिल्लं आहे तो सगळी. म्हणजे या ओमिक्रॉन जर का भीष्म असेल तर हे त्याचे सगळे नातू पंटू वगैरे आहेत, आणि ते सुद्धा कोणी दुर्योधन भीम वगैरे असे ताकदवान कोणी नाही आहेत, म्हणजे असे नकुल विकर्ण वगैरे एक्स्ट्रा टाईपचे आहेत, काही जास्ती सिरियस नाही आहे, काय काळजीचं कारण नाही आहे. तुम्ही म्हणाल पण अहो 81 हॉस्पिटलायझेशन झाले, हा एवढं मामूली आहे, तर हाँगकाँगमध्ये आणि सिंगापूरमध्ये हॉस्पिटलायझेशन का होत आहे? तिथे इम्युन गॅप तर आहेच, तिथल्या काही लोकांची इम्युनिटी एकदम कमजोर आहे, पण तरी सिरियस डिसीज व्हायची 2 कारणं असू शकतात. एक कारण असं आहे की समजा एखाद्या माणसाची इम्युनिटी खूप कमी आहे दुसऱ्या काही कारणामुळे, आणि त्याच्यामुळे म्हणजे 1 लाखामधला एक पेशंट तो पकडतोय, तरी अशा 10 लाख केसेस आले तरी 10 पेशंट मिळणार ना. आणि दुसरं कारण काय आहे सिरियस डिसीज व्हायचं, की म्हणजे हा समजा भुरट्या चोर आहे ओमिक्रॉनचा पिल्लो, आणि तुम्ही लोकलने जाताय आणि तो येऊन 1 लाख लोकांचं पाकिट मारतो, आणि पाकिट मारलेले लोक कावरे बावरे होऊन त्या चोराच्या शोधात जातात आणि एखादा लोकलमधून पडून मृत्यू पावतो. त्याच्यामुळे हे ओमिक्रॉनसारखे भुरटे चोर तुमच्या घराचं दार उघडतात आणि मग दुसरे जबरदस्त चोर घुसून तुम्हाला त्रास देऊ शकतात. म्हणून या सिरियस केसेस येत आहेत. मुलांमध्ये पण 2 आल्यात, कदाचित त्यांनी RSV miss केलं असेल, पण भारतामध्ये असं काही होईल असं मला वाटत नाही. मग आपण काय करू शकतो? आपण मास्क घालू शकतो का?
मास्क घातल्यामुळे कोविडला थांबवता येत नाही. ओमिक्रॉनपासून सत्य आहे, मास्कचा काहीही उपयोग नाही. पण मास्क घातल्यामुळे दुसरे काही जे आजार असतात, जसा की फ्लू आहे किंवा रेस्पिरेटरी, ते कमी होऊ शकतात. त्याच्यामुळे एखाद्या इम्युन सप्रेस माणसाने मास्क घातला तर त्याची थट्टा करू नका. त्याने तुम्हाला प्रेमाने सांगितलं की माझ्याजवळ तुम्ही मास्क घाला.